श्री स्वामी समर्थ. जय गणपतये नमः. सावधान वृश्चिक राशीच्या जातकांनो, तुमच्या संयमाचा अंत पाहायला कुणीतरी टपून बसलंय का? तुमच्या कष्टाचं फळ तुमच्याच डोळ्यादेखत दुसरीच व्यक्ती हिरावून घेत आहे का? 2026 या वर्षाची पहिली अंगारकी चतुर्थी तुमच्या आयुष्यातील विळखा घट्ट करणाऱ्या शत्रूंचा सर्वनाश करण्यासाठी चालून आलेली एक दैवी संधी आहे. जर आज तुम्ही गुरुजींचा हा इशारा दुर्लक्षित केलात तर तुमच्याच जवळच्या व्यक्तींनी रचलेलं हे षडयंत्र तुमच्या विनाशाला आणि मानसिक खच्चीकरणाला कारणीभूत ठरू शकतं. वृश्चिक राशीच्या जातकांनो, ज्योतिषशास्त्रातील थोर गुरुजींनी तुमच्या राशीबद्दल एक अत्यंत थरारक भविष्यवाणी वर्तवली आहे. 2026ची ही पहिली अंगारकी चतुर्थी तुमच्यासाठी एक निर्णायक वळण आहे. 21 वर्षांनंतर जुळून आलेला हा अघोरी ग्रहयोग तुमच्या राशीच्या अष्टम आणि द्वादश भावात अशी काही हालचाल घडवणार आहे, ज्यामुळे तुमच्या गुप्त शत्रूंची ताकद दुप्पट होऊ शकते. गुरुजींच्या मते तुमच्या राशीवर मंगळाचा प्रभाव असला तरी सध्याच्या ग्रहमानातील अंगारक दोष तुमच्या रागाचा गैरफायदा घेऊन तुम्हाला संकटात टाकू शकतो. जर तुम्ही बाप्पाचे संरक्षण मिळवले नाही तर तुमच्या करिअरवर आणि कुटुंबावर कुणाची तरी काळी दृष्टी पडण्याची दाट शक्यता आहे. तुमच्याच भावकीतील आणि रक्ताच्या नात्यातील काही माणसे तुमच्यासमोर आदराचा मुखवटा घालून वावरत आहेत, पण पाठीमागे तुमच्या प्रगतीला खीळ घालण्यासाठी गुप्त खड्डे खोदत आहेत. मुखे राम आणि बगल में ईंट अशी वृत्ती असणारे हे जळके नातेवाईक तुमच्या आर्थिक बाबींवर आणि कौटुंबिक सुखावर विस्तव घालण्यासाठी सज्ज आहेत. गुरुजींनी स्पष्ट सांगितले आहे की वृश्चिक राशीच्या जातकांनो, तुमचे यश पाहून जळणारे हे लोक या अंगारकीच्या रात्री तुमच्याविरुद्ध काही गंभीर पावले उचलू शकतात. म्हणूनच या विशेष योगाचे गांभीर्य ओळखा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जो कोणी व्हिडिओ पूर्ण बघेल त्याच्यावर गणपती बाप्पाचा आशीर्वाद सदैव राहील. वृश्चिक राशीच्या जातकांनो, आता वेळ आली आहे शांत बसण्याची नाही, तर बाप्पाच्या शक्तीने या संकटांना परतवून लावण्याची. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घरातील आईने कुटुंबाच्या आणि मुलांच्या रक्षणासाठी लावलेला तो एक दिव्य दिवा तुमच्या आयुष्यातील अंधार कसा दूर करेल. पैसा, आरोग्य आणि मानसन्मान टिकवण्यासाठी 21 वर्षांनंतर आलेली ही संधी हातची जाऊ देऊ नका. जर आज तुम्ही सावध झाला नाही तर शत्रूंचा हा वार तुम्हाला सावरण्याची संधीही देणार नाही. या दिवशीची ग्रहस्थिती तुमच्या शत्रूंना बळ देणारी आहे, म्हणूनच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जो कोणी व्हिडिओ पूर्ण बघेल त्याच्यावर बाप्पाचा आशीर्वाद सदैव राहील. तर वृश्चिक राशीच्या जातकांनो, ज्योतिषशास्त्रातील थोर गुरुजींनी तुमच्या भविष्याबद्दल एक अत्यंत थरारक आणि भयावह भविष्यवाणी वर्तवली आहे. त्यांच्या मते 2026 या वर्षाची पहिली अंगारकी चतुर्थी तुमच्यासाठी विनाशाची घंटा ठरू शकते किंवा यशाचा महामार्ग.
21 वर्षांनंतर जुळून आलेला हा अघोरी ग्रहयोग तुमच्या राशीच्या अष्टम भावात अशा काही हालचाली घडवून आणत आहे, ज्याचा थेट परिणाम तुमच्या कौटुंबिक शांततेवर आणि जमापुंजीवर होणार आहे. गुरुजींनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर या दिवशी तुम्ही बाप्पाच्या चरणी शरण गेला नाहीत तर ग्रहांच्या या भीषण चक्रात तुम्ही असे काही अडकाल की तिथून बाहेर पडणे अशक्य होईल. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ हा या अंगारकीला चंद्रासोबत युती करून अंगारक दोष सक्रिय करत आहे. हा दोष तुमच्या स्वभावात प्रचंड संताप आणि चिडचिडेपणा वाढवेल, ज्याचा फायदा तुमचे शत्रू घेणार आहेत. श्रावण महिन्यातील ही पहिली अंगारकी तुमच्यासाठी एक मोठी अग्निपरीक्षा आहे. गुरुजींनी सांगितले आहे की या दिवशी आकाशात निर्माण होणारी ऊर्जा तुमच्या विरुद्ध कट रचणाऱ्यांना बळ देणारी ठरेल. जर तुम्ही बाप्पाचे संरक्षण कवच मिळवले नाही तर तुमच्या प्रगतीला खीळ बसून तुमच्या आयुष्यात अनेक वर्षांचा अंधकार दाटून येण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक बाबतीत तर गुरुजींनी दिलेला इशारा ऐकून तुमच्या अंगावर काटा येईल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, तुमची आर्थिक भरभराट पाहून तुमच्याच रक्ताच्या नातेवाईकांच्या आणि भावकीच्या पोटात विषारी जळजळ सुरू झालीय. तुमच्याकडे येणारा पैसा पाहून या जळक्या लोकांच्या डोळ्यात खुपायला लागलं आहे. गुरुजींच्या मते हे नातेवाईक मुखी साखर आणि काळजात कात्रे ठेवून वावरत आहेत. तुमच्या कष्टाची कमाई मातीमोल करण्यासाठी आणि तुम्हाला कर्जबाजारी करण्यासाठी तुमच्याच जवळच्या व्यक्तींकडून गुप्तपणे काहीतरी अघोरी प्रयत्न केले जाण्याची शक्यता या ग्रहयोगामुळे निर्माण झाली आहे. तुमची भावकी आपलं ते ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून या वृत्तीने तुमच्या मालमत्तेवर आणि व्यवसायावर नजर ठेवून आहे. गुरुजींच्या सांगण्यानुसार या अंगारकीला जर तुम्ही श्रीयंत्राचा आणि सुपाऱ्यांचा तो विशेष उपाय केला नाही तर तुमच्या घरातून लक्ष्मी काढता पाय घेऊ शकते. तुमच्या प्रगतीचे मार्ग रोखण्यासाठी हे लोक तुमच्या कामात वारंवार आर्थिक अडथळे निर्माण करत आहेत. गुरुजींनी स्पष्टपणे सांगितले आहे की तुमच्या जवळच्याच व्यक्तींकडून तुमची मोठी आर्थिक फसवणूक होण्याची आणि कष्टाने कमावलेली संपत्ती धोक्यात येण्याची ही वेळ आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, ही भविष्यवाणी केवळ भीती घालण्यासाठी नसून तुम्हाला सावध करण्यासाठी आहे. तुमच्या यशाच्या आड येणारी माणसं बाहेरची नसून ती तुमच्याच नात्यातली आहेत. हे कडू सत्य तुम्हाला आता स्वीकारावे लागेल. गुरुजींच्या मते या दिवशी केलेली गणपतीची उपासना तुमच्या संपत्तीभोवती एक अदृश्य सुरक्षा कवच निर्माण करेल, ज्यामुळे शत्रूंच्या वाईट नजरेचा तुमच्या पैशावर परिणाम होणार नाही. जर तुम्ही या संधीचा फायदा घेतला नाही तर भविष्यात पैशांच्या कारणावरून तुमच्या घरात मोठी यादवी किंवा कोर्ट कचेरीची कामे निघण्याची भीती गुरुजींनी वर्तवली आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी तुमच्या आरोग्याविषयी दिलेला इशारा अत्यंत काळजाचा ठोका चुकवणारा आहे. 2026च्या या पहिल्या अंगारकीला तुमच्या राशीवर मंगळाची क्रूर दृष्टी पडत असल्याने तुम्हाला अचानक उद्भवणाऱ्या शारीरिक व्याधींचा सामना करावा लागू शकतो. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार तुम्हाला होणारे हे त्रास केवळ नैसर्गिक नसून तुमच्यावर कुणीतरी केलेल्या काळ्या बाधेचा किंवा नकारात्मक ऊर्जेचा परिणाम असू शकतात.
जर तुम्ही या दिवशी बाप्पाच्या चरणी नतमस्तक होऊन आरोग्याचे सुरक्षा कवच मिळवले नाही तर औषधोपचारावर तुमचा अफाट पैसा खर्च होऊनही तुम्हाला आराम मिळणार नाही, अशी भीती गुरुजींनी वर्तवली आहे. गुरुजींच्या मते वृश्चिक राशीच्या जातकांना या काळात रक्ताशी संबंधित विकार, उष्णतेचे त्रास किंवा प्रचंड मानसिक तणावामुळे येणारा अशक्तपणा ग्रासू शकतो. तुमच्या प्रगतीवर जळणारे नातेवाईक आणि भावकीतील लोक तुमच्या आरोग्याबद्दल खोटा कळवळा दाखवतील, पण प्रत्यक्षात त्यांच्या नकारात्मक लहरी तुमच्या प्रकृतीला अधिक खालावण्यास कारणीभूत ठरत आहेत. गुरुजींनी स्पष्ट सांगितले आहे की या अंगारकीच्या रात्री जर तुम्ही बाप्पाच्या मंदिरात जाऊन लाल रंगाचे फूल अर्पण केले नाही तर आरोग्याची ही उतरती कळा तुमच्या संपूर्ण कुटुंबाला मानसिकदृष्ट्या खचवून टाकेल. तुमच्या पाठीमागे कुरापती काढणाऱ्या आणि तुमच्या नाशाची वाट पाहणाऱ्या शत्रूंना रोखण्यासाठी गुरुजींनी मंत्रशक्तीचा एक अमोघ उपाय सांगितला आहे. तुमच्याच नात्यातील जे लोक गोड बोलून तुमच्या मुळावर उठले आहेत त्यांचे डाव त्यांच्यावरच उलटवण्यासाठी ओम ग गणपतये नमः हा महामंत्र तुमच्यासाठी ढाल ठरणार आहे. या अंगारकीला 108 वेळा केलेला हा जप तुमच्या सभोवताली एक असे दैवी वलय निर्माण करेल ज्याला तुमच्या शत्रूंच्या कोणत्याच तंत्रमंत्राच्या लहरी भेदू शकणार नाहीत. जर तुम्ही नामस्मरणात आळस केलात तर शत्रूंचे हे विषारी वार तुमच्या संसाराला उद्ध्वस्त करू शकतात. गुरुजींच्या सांगण्यानुसार मंत्राचा हा उच्चार केवळ तुमच्या मनाला शांतता देणार नाही तर तुमच्या विरुद्ध कारस्थान करणाऱ्यांची बुद्धी भ्रष्ट करेल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, तुमच्या भावकीतील लोक तुमच्याबद्दल समाजात चुकीच्या वावड्या उठवून तुमची मानहानी करण्याचा प्रयत्न करत आहेत. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार या अंगारकीला केलेली ही मंत्रसाधना तुमच्या गुप्त शत्रूंच्या मनात एक अनामिक भीती निर्माण करेल आणि ते तुमच्या वाटेला जाण्याचे धाडस करणार नाहीत. स्वतःच्या आणि कुटुंबाच्या सन्मानासाठी बाप्पाच्या या मंत्राचा आश्रय घेणे हाच तुमच्यासाठी शेवटचा आणि सुरक्षित पर्याय आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, ही वेळ हातावर हात धरून बसण्याची नाही. आरोग्याच्या तक्रारी असोत किंवा शत्रूंचा ससेमिरा, बाप्पाची मंत्रशक्ती या सर्वांवर रामबाण उपाय आहे. गुरुजींनी इशारा दिला आहे की जर तुम्ही या दिवशी मंत्राचा जप पूर्ण श्रद्धेशिवाय केला तर त्याचे फळ तुम्हाला मिळणार नाही. तुमच्या सौभाग्याचे रक्षण करण्यासाठी आणि जळक्या नातेवाईकांच्या शापांपासून मुक्त होण्यासाठी ही मंत्रसाधना तुमची सर्वात मोठी शक्ती ठरेल. लक्षात ठेवा, जो बाप्पाच्या मंत्राचा आधार घेतो त्याचे रक्षण स्वतः विघ्नहर्ता करतो आणि शत्रूंचा नायनाट करतो. वृश्चिक राशीच्या जातकांनो, ज्योतिषशास्त्रातील थोर गुरुजींनी या अंगारकी संकष्टीच्या मध्यरात्री निर्माण होणाऱ्या एका अतिशय रहस्यमय गूढ चक्राबद्दल मोठी भविष्यवाणी केली आहे. त्यांच्या मते 2026ची ही पहिली अंगारकी चतुर्थी जेव्हा श्रावण महिन्यात येते तेव्हा वृश्चिक राशीच्या जातकांसाठी विश्वातील सकारात्मक लहरींचे एक चक्र सक्रिय होते. गुरुजींच्या मते हे चक्र तुमच्या आयुष्यातील अनेक वर्षांची गरिबी, दुःख आणि शत्रूंचा पिच्छा एका क्षणात सोडवण्याची ताकद ठेवते. जर या विशेष काळात तुम्ही बाप्पाची आराधना केली तर तुमच्या नशिबात असे 5 महाचमत्कार घडतील जे पाहून तुमच्यावर जळणाऱ्या नातेवाईकांची बोलती कायमची बंद होईल.
वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी वर्तवलेला पहिला महाचमत्कार म्हणजे तुमच्या घरात होणारी अचानक धनवृद्धी. रखडलेले पैसे आणि जुनी येणी बाप्पाच्या कृपेने परत मिळतील. दुसरा चमत्कार तुमच्या आरोग्याशी संबंधित असेल. ज्या जुन्या आजारपणामुळे तुम्ही त्रस्त आहात त्यातून तुमची चमत्कारिक सुटका होईल. तिसरा महाचमत्कार तुमच्या शत्रूंबाबत आहे. जे नातेवाईक तुम्हाला संपवण्यासाठी कट रचत होते तेच आता स्वतःच्या कर्माने पराभूत होतील. गुरुजींच्या मते हे गूढ चक्र तुमच्या कष्टाचे फळ कोण्या तिसऱ्याच्या हातात पडू देणार नाही. हा तुमच्यासाठी चौथा महाचमत्कार ठरेल. वृश्चिक राशीच्या जातकांनो, पाचवा आणि सर्वात मोठा महाचमत्कार म्हणजे तुमच्या भाग्योदयाचे बंदद्वार उघडणे. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार या अंगारकीला तुम्ही केलेल्या दानामुळे तुमच्या राशीतील पितृदोष आणि साडेसातीचा प्रभाव नष्ट होऊन तुम्हाला नवीन नोकरी किंवा व्यवसायात प्रचंड यश मिळेल. मात्र गुरुजींनी एक कडक इशारा दिला आहे. जर तुम्ही या गूढ चक्राच्या वेळेत गाफील राहिलात किंवा या चमत्कारांवर संशय व्यक्त केलात तर तुमच्या वाट्याला आलेलं हे वैभव तुमच्याच डोळ्यादेखत कोण्या दुसऱ्याकडे निघून जाण्याची भीती आहे. ही संधी 21 वर्षांतून एकदाच येते, त्यामुळे ती गमावणे म्हणजे स्वतःच्या पायावर धोंडा मारून घेण्यासारखे आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, ही वेळ केवळ बघत राहण्याची नसून बाप्पाच्या या गूढ चक्राचा लाभ घेण्याची आहे. तुमच्या भावकीतील लोक तुमची प्रगती थांबवण्यासाठी आणि तुमचे हे 5 चमत्कार हिरावून घेण्यासाठी टपून बसले आहेत. गुरुजींच्या मते या दिवशी केलेली गुप्त साधना आणि बाप्पावरील अढळ श्रद्धा तुम्हाला या शत्रूंपासून वाचवेल आणि तुमच्या आयुष्यात सुख समृद्धीचा वर्षाव करेल. लक्षात ठेवा, जर तुम्ही या संधीचे सोने केले नाही तर भविष्यात येणाऱ्या आर्थिक आणि मानसिक संकटांना तुम्ही स्वतःच जबाबदार असाल. बाप्पाच्या या चमत्कारांना स्वीकारण्यासाठी सज्ज व्हा. वृश्चिक राशीच्या जातकांनो, गुरुजींनी या शेवटच्या भागात दिलेला इशारा तुमच्या काळजाचा ठोका चुकवणार आहे. 2026च्या या पहिल्या अंगारकी चतुर्थीला तुमच्या राशीत विश्वासघाताचा एक अत्यंत भयानक योग तयार होत आहे. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार तुमच्या पाठीत खंजीर खुपणारी ही व्यक्ती कोणी बाहेरची नसून तुमच्या रक्ताच्या नात्यातील किंवा भावकीतील आहे. मुखी साखर आणि काळजात कात्री ठेवणारे हे जळके नातेवाईक तुम्हाला कायदेशीर कचाट्यात किंवा मोठ्या आर्थिक संकटात अडकवण्याचा कट रचत आहेत. जर या दिवशी तुम्ही कोणावरही आंधळेपणाने विश्वास ठेवला किंवा घराचे गुपित सांगितले तर तुमचा सर्वनाश अटळ आहे, अशी भीती गुरुजींनी वर्तवली आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, तुमची प्रगती आणि सुख पाहून तुमच्याच जवळच्या व्यक्तींच्या मनात विषारी जळजळ निर्माण झाली आहे. गुरुजींनी बजावून सांगितले आहे की या दिवशी कोणालाही उधार पैसे देऊ नका किंवा कोणाचेही जामीन राहू नका. तुमची भावकी केवळ संधीची वाट पाहत आहे, जेणेकरून ते तुमच्या कष्टाची कमाई मातीमोल करू शकतील. गुरुजींच्या मते तुमच्या स्वतःच्या घरातूनच तुमच्या विरुद्ध काहीतरी अघोरी शिजत असण्याची शक्यता आहे. या अंगारकीला जर तुम्ही सतर्क राहिला नाहीत आणि बाप्पाच्या मंत्राचा आधार घेतला नाही तर तुमच्याच लोकांमुळे तुम्हाला मानहानी आणि पश्चात्ताप सोसावा लागेल.
मात्र या सर्व संकटांपासून आपल्या कुटुंबाला वाचवण्यासाठी गुरुजींनी एक अत्यंत प्रभावशाली तोडगा सांगितला आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, या अंगारकीच्या रात्री घरातील आईने आपल्या मुलांच्या आणि पतीच्या रक्षणासाठी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा ईशान्य कोपऱ्यात एक चौमुखी 4 वातींचा दिवा लावावा. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार आईच्या हातून लावलेला हा एक दिवा तुमच्या कुटुंबाभोवती बाप्पाचे अभेद्य सुरक्षा कवच निर्माण करेल. या दिव्याच्या प्रकाशात तुमच्या शत्रूंचे सर्व डावपेच जळून भस्म होतील आणि तुमच्या मुलांच्या प्रगतीमधील अडथळे दूर होऊन त्यांना बाप्पाचे आशीर्वाद मिळतील. गुरुजींच्या मते या दिव्याच्या तेलात थोडे काळे तीळ टाकल्यास तुमच्या घरावर असलेल्या जळक्या नातेवाईकांच्या करणीबाधेचा किंवा वाईट नजरेचा प्रभाव पूर्णपणे नष्ट होईल. वृश्चिक राशीच्या मुलांवर सध्या शत्रूंची वक्रदृष्टी असल्याने आईने केलेली ही दीपप्रज्वनाची सेवा मुलांच्या करिअरला आणि आरोग्याला नवी दिशा देईल. जर तुम्ही या पवित्र दिवशी हा उपाय केला नाही तर शत्रूंच्या नकारात्मक लहरी तुमच्या घरातील सुखशांती कायमची हिरावून घेऊ शकतात. हा दिवा म्हणजे केवळ प्रकाश नाही, तर तुमच्या कुटुंबावरील सर्व विघ्नहरण करणारा एक दैवी चमत्कार आहे. वृश्चिक राशीच्या जातकांनो, ही वेळ भावनिक होण्याची नसून आध्यात्मिकरित्या सावध होण्याची आहे. गुरुजींच्या भविष्यवाणीनुसार अंगारकीच्या रात्री ज्या घरात हा दिवा प्रज्वलित होतो तिथून दारिद्र्य आणि शत्रूंचे भय कायमचे पळ काढते. बाप्पावर विश्वास ठेवा आणि आईने लावलेल्या या दिव्याच्या प्रकाशात आपल्या कुटुंबाचे भवितव्य उजळून टाका. जर तुम्ही या संधीचे गांभीर्य ओळखले नाही तर भविष्यात तुमच्याकडे पश्चाताप करायलाही वेळ उरणार नाही. लक्षात ठेवा, जो सावध राहतो त्याचे रक्षण स्वतः विघ्नहर्ता गणपती बाप्पा करतो. अंगारकीला केवळ मनातील भीती दूर करू नका, तर मी माझे भविष्य बदलणार हा ठाम संकल्प करा. व्हिडिओला लाईक करून कमेंट बॉक्समध्ये पूर्ण श्रद्धेने भक्तिभावाने ओम गं गणपतये नमः किंवा श्री स्वामी समर्थ लिहून आपल्या संकल्पाची सुरुवात करा. तुमच्या एका कमेंटने बाप्पा तुमच्या पाठीशी सदैव राहतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील नक्की करा.